अय साखा चक्कू आली याला.
हा चक्कू भरपूर आहे.
अय चक्कू नाही भाऊ, पण पिकेल नाही काय नाही, हे बघ ना, पिकेल नाही चक्कू.
पीक नाही आज आज ते
काय नाना गडी ठेवायचा, काम करायचे,
काय म्हणतो बोल ना. अरे आडी अडचणी गाड्याला राहते, त्यामुळे तो आज आला नाही बाबा.
काय करते एवढ्या पैशाचं? तुम्हाला काय संग न्यायचा का?
सांग नाही न्यायचा ना, पण मग आता काय काय करतो?
नाही नाही, गडी गुडी लावायचा, चांगलं काम करून घ्यायचं आणि मग बसले खांद्यावर खोरी वात इकडं.
अरे करावं लागत बाबा, मग आता काय मग
काय करावं लागत? काय एवढ्या पैशाचं काय करणार तुम्ही?
मग काय दे उधळून.
नाही नाही, पण पैसा उत आलाय ना, जाऊ द्या ना हजार दोन हजार गाड्यांना.
मग आलाय उधळून पै आता काय. हा मग देतो ना पैसे, कुठं पैशाला नाही म्हणतो मी, पण आता नाही आला आज म्हणून खोरं उचललं, भराव पाणी म्हणलं आता कपाशीला.
मग कमी नाही आला तो. काय लाईट नाही टिकत काय नाही.
नाही लाईट मग आता आत्ता आली लाईट, लाईट नाही टिकत बस, पण आता काय लाईटचं, लाईट आत्ता आली एवढ्यात.
लाईट आली का? तरी फीस गेली असन.
हा नाही चाला ना राव, लाईट नाही चालत हा, डिप्यूनच आलो ना आता.
डि डिपेर गेलता का? हा तिथं भलता बार होतोय.
मग चाल काय आता लय नुसकाण्याचा पाय झाला भाऊ ह्यो.
काल गेलो होतो मी, भलतं पेटलं तिथं. ते चालूच राहत आता, शेतकऱ्याच्या नुसकानी होतच राहत्या.
असं असं हे काय आता कपाशी पाण्यावर आली फार.
मग हा कापूस नाही असला काय नाही, नुसताच पाणी भरितोय.
हा येचू राहिले येचू, हे काय घरची येचू राहिले तिकडून.
मजूर लाव ना रापा रापा. पण तुला पैशाचं बी वाटत असं भाऊ, तुला पैसा लय प्यारा आहे.
काय आता पैसा प्यारा म्हणजे मग काय मोग मग देऊ पोचू.
मग ठेवतो का गठुडे बांधून आणि जातो का संघ घेऊन?
काय आता संघ कोण नेता असतं का पैसे, असं कुठं राहतं का?
मग तुम्हाला न्यायचं असलं तर काय सांगता येतं? नाही न्या न्या. अरे काही मग मजूर लावायचं, मस्तपैकी कामं करून घ्यायचे. ते कापूस ठेवला तसाच आणि पाणी भरला माणसाने, रान गेले सगळं वाळून.
कर कर
ते जाता घ्या का सरीला पाणी?
सही ना, आता लाईट चालत नाही.
ना ना लय दिवस झाले आपण बसलोच नाही.
हा हा बर बर चालतंय बस.
बस हा बस बस.
चल वास येतो कुठून काय ना. प्याला बिला काय रे मग वास येऊ राहिला खुर्शाल दणदणी दण.
येडा काय तू, कोणाला काही म्हणतो? हा वाशीवर राहिला असं कुठं वाशीत असतो का?
मग मग दारू पिऊन आला काय तू वास येऊ राहिला मग?
बळच काही म्हणतो. हा मी दारू पिऊन आलो आणि तू काय पित नाही का?
मला वेगळं काम आहे बाबा, मी कधी मधी पितो, असं कायम थोडंच पितो.
काय वेगळं काय मी? हा कधी मधी मस्त दररोज पितोय मी, मस्त पाहिलंय तुला.
नाही नाही कधी मधी पितो राजा.
नाही नाही मस्त पितोय.
नाही नाही नारायण दिसला का रे?
आली एवढ्याच्यात गाठच नाही राहू त्याची.
नाही नाही ना,
काय मला नाही दिसलं, तुला नाही भेटला का? आयला आलो होती बी, त्याला लय आयुष्य आहे बाय.
आला आला हो खरं, लयच आयुष्य राव नारायण.
आयला लय आयुष्य आहे तुला,
अरे का नाना
काय नाही बसलो हो रानात.
मरायचं नाही का तू? लय आयुष्य आहे तुला.
महाराज नाही कमून
अह.
तो आम्हीच तो नाव काढलं होता आता, तेवढ्यात तू दिसला.
लगेच आला तू.
मग किती आयुष्य आहे तुला?
अरे बाप, तुमच्यासारख्या मला मित्र असल्यावर मला आयुष्य काय हो, आयुष्य कमी पडेल, इथपर्यंत आयुष्य राहील मला.
अरे काय जीवाचा मित्र बघ. हा बरोबर आहे ना.
असं बरोबर बरोबर.
हा ना ना काय चालू आहे तुमचं काय आहे?
काय नाही, अरे हे गडीने आला तर पाणी भरायची बारी आली आज.
अरे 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 लय हाल चालू झाली मला नाना तुमची तर मग.
हे नाना आहे ना हाताने चुकत,
हा ना.
हा मग
नानाकड सगळं ये, पण नानाला हे सुटत नाही ना. नानाने आकडून धरलं ना आजचा.
हा अहो नाना
अरे बाबा कधी कधी आडी अडचणी येतच राहत्या, प्रत्येकाला आडी अडचणी असत्या.
असं आहे ना.
मग
अहो पण आडी अडचण जरी आली तर आमच्यासारखे माणसं आहे ना.
हाय ना मी
अरे बाबा मग आता तुझ्याकडे फोन नाही टायमाला कुठं तू आता आलं की आला म्हणून भेटलो आता आपण.
नाना घरी यायचं राव लगे पटकेन काय.
आता काय आता लाईट आली तीनला, त्यामुळं मग काय हे पाणी भरायचं होतं.
नाना तो काम काय ते सांगाड्या. आणि तो एखाद मग चार पाच गडी आहे, ते कुठे गेले?
अरे आज आले नाही गडी म्हणून आज अडचण आली.
अहो पण मी मोकळाच आहे नाना, मला काय काम आहे राव.
हा मला काय काम आहे,
हा मग
चालन चालन मग चालन.
काय करायचं आता?
का हो नाना तुम्ही ना लय पैसे पैसे ना करीत जाऊ.
हे पाणी भरायचं थोडं. नाही
हा बरोबर आहे ना. अरे पैसे पैसेच काय संबंध एवढा? हा
चालन, करू काहीतरी, करू करू काहीतरी.
काय काय करता?
हा तुमचं लागन ते करू आपण तुम्हाला.
आता काय काय करायचं काय ते सांग ना.
अरे तुम्हाला दो हा मग तुम्हाला काय पियाई बाईची असली थोडीफार तर.
काय लागायचं कोणाला काय? हा
हा
तुम्ही का बाजू राहिली?
हा मग दोघाला पाहिजे तो ना.
हा मला
करा आपले काम, पाणी भरा
पाणी भरायचं आता.
मग.
आधी पाणी भरायचं
आधी पाणी भरायचं नाही, आधी आधी नाही नाही तसं नाही.
हा मग आता काय पाण्यात पडतान पिऊन. नाही नाही पाण्यात पडतान भाऊ, हे भरून घ्या आधी, एवढं थोडं भरायला आता असं.
काय?
हा हा
अहो नाना तुम्हाला माहिती आहे का?
अरे करताना तुम्ही मला माहिती, तुम्ही
नाही नाही आम्ही
नाही नाही नाही
कामाचे,
करणार आहे, आम्ही
नाही
तुम्ही कामाचेच माणसं आहे.
नाही म्हणलोच नाही.
का काम करतो आम्ही,
हा
हा
पण आधी काय ते बोलून घे ना.
हा करू ना, देऊ ना तुमचं काय असन ते मग.
आमचं काय नाही, आम्हाला फक्त
ए
हा चालन चालन, अर्धे अर्धे पाहिजे दोघाला मग.
काय नाना एवढा मोठा पैसा हलकटवाणी अर्धी पाहिजे तोय. आता यासारख्या माणसाने काय उद्धार व्हायला पाहिजे.
बरं चालन, दोघाला एक एक देऊन टाकू.
हा
चाल हा चाल, काय नाही काय नाही.
राजा प्रसन्न झाला म्हणजे चुनीची पुडी ती. तो एक शान आहे गाड्या हॅलो
काय भाऊ
अरे एक एक पाहिजे तो ना,
आपल्याला पटला येतो किरकोळ कारकोळ गोष्टी सांगतो.
ए काय
असं नाही.
आयला तो पुढं मग मी काही जातो कधी, तू सांग ना.
थांब ना जरशी, तू थांब ना जरशी.
हा बरं बरं हा हा चालेल.
हा पाहिजे तो ना दोघाला मग.
जिथं फायदा असतो ना तिथं माणसाने ना शांतता घ्यावा लागेल.
असं
बरं मी काहीच बोलत नाही. नाना सांगू तू बोल बोल.
हा हा तू थोडा शांत घे ना.
असं असं
हा बरं बरं चालन चालन.
तो याचा तर आधीच
हा
हा तो लय मग काय
मला तो वास येऊ राहिला तो मोक्करवाणी.
नानाचा पण येतोय,
हा
नाही नाही याचाच वाचत होता मी, आले आले पाहिलं.
नानाचा आहे वास यो.
ना ना काय तर वास आहे.
हा अरे नाही नाही हे याचाच येतो मी मोगापासून मीच म्हणून राहिलो, कवाच बसलो इथं.
शाने माणसं आहे ना बोलून नाही दाखीत.
हा ते आहे बरं का, मग आपल्याला नाव ठेवायचं.
हा आपल्याला नाव ठेवायचं, यांनी कुठं नाही करायचं ना आपल्याला म्हणायचं तुम्ही अशी आहे तशी आणि तुम्ही तशी, आपल्या पैशाच येतो गुतत सगळं,
हा बरोबर ते आहेच हो, जगाची रीतच ती.
अरे मी
रीतच तशी.
अरे बाबा मी घेतो पण कधी मध्ये घेतो, तुम्हाला माहित नाही का?
कधी मध्ये घ्या आता.
मग काय असं कंटिन्यूच घेतो का याच्यावर?
मग आता बरं ते जाऊ दे मोरे, तुम्ही कधी घ्या.
अरे नाना कधी मध्ये घेतो मग असा झाला बरं का.
<laughs> बरोबर आहे राव, ते बरोबर आहे बरं का.
असं आहे ते.
बरोबर आहे. बरं मग आता करायचं काय?
पाणी आधी बारा लावा ना, हे भरून घ्या ना पाणी.
काय मोठी फिजा टिका त्या का?
हा एकदम आज चालत ती लाईट तीन ला आली.
आणि मग चलायचं घरी.
हा चला.
ते याची नानाची मोटर कुठं चालन का आता? ही नानाची मोटर गेली,
मग मोटर तशी नाही चालायची हो
मग
नानाची मोटर संपली आता.
नात ना, तुझी मोटर संपली.
<laughs>
अरे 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 तुम्ही असं करू राहिले का?
तुझ्या मोटरीचा अवघडी, तुम्ही मोटर लोडच धरीत नाही.
ना ना हा
त्या गाडीनेच सांगितलं म्हणून आम्ही काम सोडलंय म्हणे, ती मोटर चालत नाही.
हा त्या आयला तुम्ही असं
नानाच्या मोटरीचं वय झाला आता.
नाना नाना तुम्ही मोटरच फेली, मोटरच फेली तुम्ही.
नाना हा नाना
तुम्ही मोटर आहे का चालू मध्ये फिजा उडी ती.
असं नका करू, पाणी भरा येड्या नका करी जाऊ तुम्ही दोघ जण.
तुम्ही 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 या का दुसरी मोटर घ्या आता.
तुम्ही दुसरी मोटर घ्या नवी, जुनी
हा
पण आजचं तर पाणी भरताना
मोटर का राखीता
तुम्हाला देऊ का आणून मोटर?
नाही नाही नका आणू, आपण आणू नंतर.
नवी मोटर?
घे बरे पैसे, चल लय पैसे पैसे करता, चला पटक्यान.
अय ऐ ऐ
अरे वा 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 वा
हा
जमलं
नाना लय भारी.
चल
जमलं जमलं जमलं, चला चला.
चला मग काय कोणतं पाणी भरत मामा कुठं?
ये काय इकडे लावून
कोणतं पाणी भरायचं कुठं भर? तो
चला
बारा इकडे पुढं.
आता बारा दिलंच नाही.
हा चल चल
ए चल चल.
चल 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 चल.
असं.
शांता.
बरी आहे का तू?
हा बरी.
दाजीन ते दाजीन त्यांचं बरं चाललं ना?
दाजी आहे घरी. हा बरं आहे. आले अचानक.
अचानक आले का?
हा.
बस मी चटई टाकते. बस पाणी बिणी आणते मी. बस पाणी घे, चहा घे. हं. बरं आहे का तुझं?
हा बरं आहे.
काय चाललं?
काही नाही. काय सांगू
काय झालं सांग तरी मला.
काय सांगू, लय वैताग आला, लय दारू पितो. लहान लेकरू आहे, कळत नाही का काम करायचं?
समजून सांगायचं थोडंफार. हं?
मस्त सांगितलं समजून तरी ऐकतच नाही.
आई बाबाला बोलावून घे.
मी त्यांना सांगते, मलाच बोल त्यांना परत.
आई बाबाला समजावून सांग, असं असं करू राहिले म्हणा.
नाही आहे.
हं?
नाही ना. त्या आसऱ्याने आले राहू का नको इथं?
तसं नाही ग, बहीण आहे तू माझी. हं? जीव आहे बहिणीमध्ये, आहे जीव, पण असं नाही चालत, तुटल्याने तुटून जातं.
माझ्या जीव आहे का तुझ्यावाला? मग
हं? वर्ष काय दोन वर्ष थांब इथं, एक महिना तर काय म्हणते तू? हं?
मग
तुटल्या तर तुटून जाईन. आता तू एक महिना येऊन बसन. हं? दाजीन ते म्हणते ना अजून आली नाही, अजून आली नाही, ती तुझी वाट पाहीन, तू तिची वाट पाहीन, म्हणजे दोघं वाट पाहती. हं?
दाजीची काय वाट पाहायची? दादू दाजी दारू पिऊन पडून राहते.
काही पण तुटल्याने तुटून जाईन. हं? तुला थांबायचं तर थांब, दोन दिवस राग शांत कर आणि जाय.
अगं पण मी तुझ्यापाशी आले, मला राहू दे महिनाभर तुझ्यापाशी. ते सुधारले का मग जाईन मग मी.
हा महिनाभर आहे तसं काही नाही, पण जाय तुटा तूट काही करू नको, जास्त विचार करू नको. हं?
बर.
दे सगळं सोड. जेवण केलं होतं?
नाही ना.
ते अवसानावरूनच वाटतं, भांडण करूनच केले वाटतं.
हा, भांडणं करूनच येले.
जाऊ दे, बस इथं, मी काहीतरी स्वयंपाकाचं पाहते.
हं. बरं.
हं? तुला पण काही करते गोड मस्त.
मग वहिनीची बहीण आली का? का हो, बरं आहे का?
हा, बरं आहे ना.
हा का? अरे बाबा, हा का? कधी आलं का?
आत्ताच आले.
हा का?
हा.
तुमचं लयच मोकरं फुलल्याने बसल्या,
हा, मोगरा फुलला ना आता.
काय झालं?
काय सांगू, लय हाणलं त्यांनी मला.
कोणी बाबा बाबा आणलं?
मग.
तुमच्या तिकडं मारा मारा चालू राहते का?
हा, तिकडं मारे मारे चालू राहते.
मला नाही वाटत तुम्ही मार खाल्ला असन पण.
मग.
हा, तुम्ही चाप मारला असन त्यांना.
नाही ना.
हा,
नाही, त्यांनीच हाणलं मला.
त्यांनीच आणलं?
हा.
अवघड भाऊ. काठीन मारला काय?
हम्म, हा, काठीनं मारलं, वळ आले ना.
वळाले.
हा.
भांडण बिंडणं काय करायची? हां, हे सोन्यासारखं लेकरू, हां, घरामध्ये भांडणं करून चालत का कुठं?
ते दारू पिते ना, मग त्याच्यावरून भांडणं होते ना.
हा, दारू साऱ्या दोन्ही पाहिजे, मी पितो एवढं नाही.
मग तुम्ही मारीत नसता.
मी मारीत नाही, मी फक्त असं हात लावून पाहतो.
मग ते मारिते तसे.
हा ना, हा तुम्ही मारायचं ना थोडंफार.
हा. मार मला ऐकत ते.
ऐकत नाही?
नाही ना.
अरे देवा. मग काय चालू आहे अजून?
काही नाही.
वहिनी कुठे गेल्या?
घरात गेले.
हा का? काही चहा चहा पण झालं वाटतंय ना?
हा, चहा पाणी झाला.
बरं बरं बरं. जेवण केलं का मग?
नाही अजून.
हा ना, ती पैसे घालीन पहा तोंडात.
नाही.
किती पैसे आणले तिकडून?
पाच रुपये.
पाच रुपये आणले? बरं बरं, भाडं तोडायला तुम्हाला कमी पडले असले. पण भांडणं बिंडणं नाही करायचे हो. हां, हे कुठं चालूच राहते या गोष्टी. भांडणं बिंडणाचं कसं राहतं? हं? आज न उद्या जायचंच तुम्हाला परत तिथं. हं? पहा बरं त्या लेकराकडं. आता आज तुम्ही भांडण करून इथं आल्या, किती दिवस थांबता तुम्ही?
आता महिनाभर राहायचं इथंच.
इथंच राहायचं महिनाभर. आणि महिन्यानं
हा. जो मग आले नाही आला तर.
म्हणजे मग तवा जायचं, मग आता जायचं, मग काय आलं एवढंच नाही हे करायचं बरं? हां, सुधरतीन का?
मग तवर सुधारते ना. हा.
हो, दारू आणि कुठं सुधरत असते की आमचं कोणाच घ्या ना.
मग.
हां, ते वहिनी कुठं आहे? वहिनी, ओ वहिनी,
दिसत नाही.
ती काय ती काय दिसायची, ती आता बचत गटाची अध्यक्ष झाली ती आता.
मला वाटलं दिलं काय हाणून मारून काढून मग.
त्या बाई असं म्हणजे तुम्हाला आणून मारून दिलं म्हणजे आम्ही तिला आणलं मारलं का?
मग आम आम्हाला दिला काढून, मग तुम्ही दिले असं हाणून मारून काढून.
माई बायको अशी नाही निघून जाती पण कोणाची इथं मार खाती पण जायगूर राहती.
मग तसे कस का धारेवर येते मग निघून गेले का बरोबर धारेवर येते.
हा निघून गेल्यावर दारू होतो मग तो मग तुमचं म्हणणं बा तिनं निघून जावं आहे की नाही? हा
हम्म.
अहो किती नवऱ्यानं मारलं ना तर शेवटी तिथं थांबावं लागत. खायचा मार थोडाफार, त्याला काय होतं, आई बाबाचीच नाही खाल्ला का?
आणि काठीनं मार खावा लागत का?
मग बापानं मारलं नाही तुम्हाला लहानपणी काठी ना?
बापाने म्हणते लहानपणी राहतं जरा.
मग आता तुम्ही मोठे झाला तर तुम्हाला लागणार बी नाही आता.
हम्म. मग लेकराचा विचार करायचा ना त्यांनी.
मग त्या लेकराचा विचार आता करतील ते, मग तुम्ही आता लगेच निघल्यावर कसं विचार करतील ते?
मग इकडं महिनाभर राहिलं का मग बरोबर कळन त्यांना.
बरं जाऊ दे आता काय ते ते म्हणते ना बाहेरच्या डोक्याला डोकं लावूनच ना अवघड आहे. राहा काय अडचण नाही तर परत म्हणता तुम्ही या आले म्हणून राहिले जा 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 आहे की नाही, असं नको व्हायला. मी काय म्हणत नाही, तुमचंच घर आहे नाही की. पण वहिनी, ओ वहिनी शिजू राहिले काय
हा.
वहिनी?
काय भाऊजी काय म्हणता?
अयो, बस ये तुमच्या बाय
मी बसायचं स्वयंपाक कोण करणार? तुमची बायको गेली ना.
आता माय बायकोचं कसं आता वहिनी, जाऊ दे आता, तुम्ही समजून उमजून घेणार आहे, सगळ्याला समजून उमजून घेता म्हणून तर
हम्म आता हा मी समजून उमजून घेणार आहे ना.
मग हा तुम्ही
माझ्याच सत्तीवर पुंजेले सगळ्यांना.
तुमचं कसं आहे माहिती आहे का, तुम्ही जरी लहान असल्या ना तुम्ही सगळ्याला समजून घेता. आता त्या बरोबर तुमच्यापेक्षा मोठ्या तरी तुमच्यापर्यंत आल्या.
तिला सांगितलं मी, आता पाहिन तिला काय करायचं ते.
तुम्ही सांगा समजून. ये पा यांनी किती मार खाल्लेला आहे आधी माय भावाचा, पण किती वाळल्या त्या, मग
म्हणले मी
हा मार खाऊ खाऊ.
बारीक झाल्या त्या मार
मी नाही खाल रिकामी मा भावाचा मार तुमच्या भावाचा.
माहिती आहे ना मला.
तुम्ही कुठं पाहिलं राहत्या मार देते का नाही ते मला?
हा मी कुठं राहतो म्हणजे मी काय चंद्रावर राहतो काय? हा
घरात राहायला पाहिजे ना तुम्ही.
मग कुठं राहतो मी?
तुम्ही कुठं राहते? दारूच्या अड्ड्यावर बसेल राहता तुम्ही चोवीस तास.
चोवीस तास
हा दारू खायला नाही दिलं तरी चालत, दारू दाजींसारखीच गंमत आहे यांची.
दारू लागते आधी.
हे असं आहे.
पण बिचारे त्या बरे सांभाळून घेत्या.
बरं आता माया दारूचा काय विषय निघाला इथं? इथं तुमची बहीण आली त्यांना समजून सांगायचं, तो राहिला विषय. माया दारूचा काय निघला आता इथं?
मी त्याला समजावून सांगू राहिले असं असं राहतं.
काय माय असं माय दारू
हा हा म्हणजे जाईन ती लवकर जाईन, म्हणजे अजून नवरा दारू प्यानार नाही तिच्या विचारानं. महिना झाला अजून आली नाही बायको, घ्या दारू घ्या दारू द्या दारू हाय म्हणजे हाय थोडीफार दारू प्यायला तर अजून प्यायला लागून जाईन तिचे, बेवड्याच होऊन जाईन मग. म्हणून म्हणते तिला दोन दिवस थांब, विचार करन जाईन मग,
नका हो यांचं काय गो दोन दिवस काय ला हे दोन दिवसानं उगं पांगत असते कसं.
नाही तर असं होईल हातातलं गाडं सुटून जाईल.
हा काय केलं काय ना आम्ही आ तो तुम्हाला काय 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 त्रास आहे आमचं? हा तुम्ही दरवेळेस माझ्या दारू दारूचं बोलताय का त्रास काय तुम्हाला असं?
तुमचा काय त्रास नाही हो आम्हाला,
मग ये
तुम्ही राहते तोच त्रास आहे आम्हाला.
हा ना,
हा काय काम धंदाच करते नाही. हा काम धंदा करून तुम्ही दारू प्यायला तर बा साहजिक घे. ए बा जाऊ दे, तुमचा विषय काल काढून राहिला. माझ्या बहिणीचा विषय चालू आहे, त्यांचं बोला, त्याला समजावून सांगा, त्यांना समजावून सांगा, दोन दिवस थांबा जा.
हा मग मी तुम्हाला तेच म्हणतो ना. मग ऐकतीन का त्या मा सल्ला मा सल्ला पटन का तुम्हाला पण?
काय ग नाही ऐकणार,
पटन ना.
नाही तर परत म्हणा त्या बेवडानाच सल्ला दिला, असं नको व्हायला.
बेव
चांगलं सांगितलं तर पटन.
बेवड्याला बेवडा सल्ला देते.
तुम्ही ना काय करू, तुम्ही असं करा, राहा दोन दिवस खा प्या आणि मी नेऊन घालतो तुम्हाला, नका टेन्शन घेऊ.
हं.
मी सारं मी मिटवतो वहिनी, तुम्ही नका टेन्शन घेऊ, मी मिटवतो त्यांचं.
हं, बरं.
हा आत्तापर्यंत तुम्ही मिटवलं, थांबा, आत्तापर्यंत तुम्ही मिटवलं ना सगळ्याचं, आता मी मिटवते त्यांचं.
ते तरी काम करा तुम्ही,
पहा तुम्हाला मिटून दाखवतो का नाही त्यांचं, पहा बघा तुम्ही.
लय चांगलं तरी होईल. करीत तरी मला का माझ्या भाऊजीनं करीत काहीतरी काम केलं एक मोठं.
अहो करीन वहिनी मी तुमच्यासाठी, नका टेन्शन घेऊ तुम्ही.
हम्म
हा बरं का, हा आता मस्त मटण बिटन खात चाप बारीक झाल्यात त्या
हं, बरं बरं.
हम्म बारीक झाली ना,
मग त्या बघ
लागलं पोरीकडे सुकट लक्ष देत नाही तू.
बरं पहा आता बरं का, जाऊ आपण.
हा
हा वहिनी जा स्वयंपाक करा मग आता, उठा
हा स्वयंपाक करते, थांब दोन दिवस काय विचार ते कर,
उठा वहिनी मग आता काय करा स्वयंपाक बियपाक.
बनवती ना. मला माहिती तुम्हाला खायचंय म्हणून तुमचं चाललंय एवढं.
हा मग आता भूक,
माझ्या बहिणीला नाही खायचं, पण तुम तिच्या आधी तुम्हाला खायचंय,
मग आता ते लांबून आले ते खाणार नाही का? भूक लागली असेल त्यांना किती वेळची,
मग तिला करून देणार मी स्वयंपाक, तुम्हाला पण देणार आहे, एवढं ये नको करू.
पाय पाय आले त्या.
आणा ती.
माय बायको असते तर मग घेतलं असतं मी पण,
हा तुमची बायको
आता उगा बायको नाही म्हणून मला पण ऐकावं लागत कसं राहतं.
ऐकून घ्या लागल ना मग, ती नाही राहत ना करायला, मला करायला लागत सगळं.
मी ना मी ना वहिनी कोंबडे ना एका दिवशी कापीन बरं का सारे सारे, तुम्ही म्हणना का परत
म्हणजे तुमचं म्हणायचं काय अर्थ आहे? मला का ऑप्शन का
तुमचे कोंबडे ना ते सांगतो मी, तुमचे कोंबडे, तुमचे जे पाच कोंबडे ऐका, तुमचे जे पाच कोंबडे आहे ना ते मी आखी कापून टाकीन, नुसते ओरडत राहते वाय वाय काव काव नुसते त्यांची.
तुमचे कोंबडे? हम्म हम्म तुमच्या बायको सारखी का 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 का- तिला तरी कापून का काढा कचा कचा.
तिला ना मी ते कोंबड्याच कापणार, नुसते ओरडत राहते.
नाही तिला कापा आधी कोंबड्यांच्या आधी.
तुम्ही उठा बरं पहिलं, जा बरं जा स्वयंपाक करा, उठा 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 उठा
हा करती, हा करती. तुम्ही माझे कोंबडे कापायला लागले म्हणजे मला करायलाच लागणार स्वयंपाक.
उठा.
हा.
हा ह्याच राहतं नुसतं नुसता त्रास हो, नुसता त्रास. बरं बसा तुम्ही आणि सांगितलेलं ध्यानात ठेवा, जाऊ आपण.
बरं बरं. हा हा.
हा हे टेन्शन ना घेऊ, सगळं मिटून टाके तुम्ही.
हा जाऊ ना. हं, बरं.
हा मिटवतो मी, लेकराकडे लक्ष ठेवा तुम्ही फक्त. हा आलो मी थोडं एक पाच दहा मिनिटातून.
हा हा.
हा.
बरं चालेल.